भुसावळात सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचे मॉपड्रिल आगामी काळात गणेशोत्सव ईद ए मिलाद आणि नवरात्र उत्सव यासारख्या मोठ्या सणांच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिस दलाचे आज मंगळवार एक सप्टेंबर रोजी मॉपडील आयोजन करण्यात आले होते भुसावळ शहरातील आर पी एफ बॅरेग येथे मैदानावर सकाळी अकरा वाजता ही रंगीत तालीम घेण्यात आली यातून पोलीस प्रशासन नेहमी तत्पर असल्याचे दिसून आले या मॉपड्रीलमध्ये भुसावळ विभागाचे डीवायच पी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी व कर्मचारी सक्रिय सहभाग घेतला आवाज मास्टर न्यूज करता विनोद गोरदेव भूषा साहिक आज मान्य पोलीस अधीक्षक महेश रेड्डी सर अपर पोलीस अधीक्षक अशोक नाकाते सर यांच्या सूचनेप्रमाणे भुसावळ उपभागातील सर्व पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार यांना सोबत घेऊन आर पी एफ जे बॅरिक ग्राउंड आहे या ठिकाणी येणारा गणेशोत्सव आणि ईद मिलाद त्याच्या अनुषंगाने कुठलाही कायदा सुरक्षा प्रश्न निर्माण झाला तर पोलीस डिपार्टमेंट कशा प्रकारे रिॲक्ट करते किंवा कोणती कारवाई केली जाईल या अनुषंगाने ड्रिलचं प्रॅक्टिस घेण्यात आली त्याच्यामध्ये सर्व पोलीस स्टेशनचे अंमलदार सहभागी होते आणि अशा परिस्थितीमध्ये पोलिसांकडून कोणत्या पद्धतीने सुरुवातीला कशा प्रकारे रिस्पॉन्स केला जातो नंतर शेवटी कशा प्रकारे रिस्पॉन्स केला जातो त्याची पूर्णपणे आज तयारी करून त्याची प्रॅक्टिस घेण्यात आलेली आहे सर गणेश ब विसर्जनच्या वेळेस किती बंदोबस्त असेल साधारण कर्मचारी किती असतील सर कोणकोणते असतील कुठे असतील नियोजन केलं जातं गणेश बंदोबस्ताचं नियोजन झालेलं आहे याच्यामध्ये भुसावळ विभागातील सर्व प्रभारी अधिकारी सर्व दुय्यम अधिकारी पोलीस स्टेशनचे सर्व अंमलदार आणि जवळपास आपल्याला दोनशे चाळीसच्या आसपास होमगार्ड मिळालेले आहेत ते एक आर सी बी प्लाटून आणि एस आर पी एफ प्लाटून असं आपल्याला मिळणार आहे जे मुख्य मिरवणूक मार्ग आहे त्याच्यावरील बंदोबस्त असेल किंवा इतर ठिकाणचे जे मिरवणूक आहे छोटे मंडळांचे त्यांच्यासोबत देखील आपण आपले अंमलदार किंवा होमगार्ड यांना देण्याचं नियोजन केलेलं आहे